Audio Jungle.
नमस्कार, मी स्वप्नाली. नवरात्र स्पेशल आज आपण आणखीन एक उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि सिंपल आहे. घरातील अवेलेबल साहित्यामध्ये ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. विशेष म्हणजे कुरकुरीत अशी ही रेसिपी तयार होणार आहे आणि चवीला तर खूपच भन्नाट लागणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड म्हणजे आपल्याला हे बटाटे ही रेसिपी बनवण्याआधी दोन तास शिजवून घ्यायचे, पूर्णपणे थंड करायचे. नंतर सालीकडून आपल्याला हे बटाटे मी व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. हे बटाटे जर तुम्ही खिसून घेतले तरच तुमची रेसिपी परफेक्ट अशी तयार होते, नाहीतर रेसिपी आपली चुकू शकते. आता इथे मी हे चारही बटाटे की व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्या पद्धतीने खिसून घेणार आहे. बारीक खिसणीचा वापर करायचा, म्हणजे एकसारखे बारीक हे खिसले जातात. इथे बघा मी बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला साबुदाणे आणि वरईचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी हे पीठ घरीच बनवलेलं आहे. हे कसं बनवायचं याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही हे पीठ विकतचं वापरलं तरी चालेल. आता हे पीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. तीन चमचेच वापरले. बटाट्याच्या अंदाजावरती पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये आवडीनुसार ज्या प्रमाणात तुम्हाला तिखट कमी जास्त आवडतं त्यानुसार ही मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. इथे तुम्ही लाल मिरचीची पावडर वापरली तरी चालेल. ही मिरची बारीक करत असताना मी यामध्ये थोड्या प्रमाणात मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मी वरून अगदी थोड्या प्रमाणातच मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण पाण्याचा एक थेंबही वापर न करता एकसारखं मळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला अगदी मऊ लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना जरा वेळ लागतो, अगदी दाबून चोळून मळून घ्यायचं, म्हणजे मऊ लुसलुशीत असे पीठ तयार होतं. तुम्ही बघा अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे. आता हे तयार झालेलं पीठ आहे, आपण हे न भिजवता, जास्त वेळ न मुरवता लगेच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. इथे चकली पाडायचा शेवगा घेतलेला आहे. आता या शेवग्यामध्ये आपण तयार झालेल्या पिठाचे लांबट असे गोळे करायचे आणि घालून घ्यायचे. जेवढं पीठ या शेवग्यामध्ये बसेल तेवढं घालून घेऊया. अगदी दाबून घालायचं म्हणजे यामध्ये हवा भरली जात नाही. आता लगेच आपण याच्या एका स्टीलच्या ताटामध्ये चकल्या पाडून घेऊयात. अगदी न तुटता छान अशा या चकल्या तयार होतात. आपण जे बटाटे शिजवले होते, खिसून घेतले होते आणि पीठही मळताना छान दाबून मळलं होतं, त्यामुळे हे चकल्या छान अशा तयार झालेल्या आहेत. तेल मी सुरुवातीलाच कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे.
आता यामध्ये आपण ह्या चकल्या तळण्यासाठी घालून घ्यायचे आहेत. चकल्या तळत असताना आपल्याला सुरुवातीला एक एक करून चकली सोडून घ्यायची आहे, म्हणजे ती एकमेकाला चिकटली जाणार नाही आणि जरी चिकटली तरी तेलामध्ये ती नंतर छान अशी वेगळी होते, पटकन वेगळी होते. आता आपल्याला तेल कडकडीत गरम केल्यामुळे चकली तळाला न राहता पटकन वरती येते आणि पटकन जर चकली वरती आले तरच आपण ह्या चकलीला शेवग्याने हलवू शकतो, नाहीतर आधी हलवायची नाही. चकली बघा खालच्या बाजूने छान अशी रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण अशीच दुसरी बाजू भाजून घेऊयात. आपल्याला दोन्ही बाजू अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, उलटून पलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारख्या भाजल्या जातात आणि कुरकुरीत झाल्या पाहिजेत. कुरकुरीत होण्यासाठी गॅस मंद ठेवायचा, म्हणजे चकली कुरकुरीत तयार होते आणि आतून जाळीदार पोकळ अशी ही चकली तयार होते. तुम्ही बघा याला रंग खूप छान आलेला आहे. कमी तेलकट अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाच्या संपूर्ण चकल्या तेलामध्ये तळण्यासाठी घालून घेऊयात. अगदी चवीला खूप छान लागणारी अशी ही रेसिपी आहे. या नवरात्रीला तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आपल्या या चॅनलवरती मी याआधीही उपवासाच्या अनेक रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. हे वरईचं आणि शाबूस तांदळाचं पीठ कसं बनवायचं हेही मी याचाही व्हिडिओ मी या रेसिपीसोबत पाठवलेला आहे. तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघा एकसारख्या रंगाच्या अशा ह्या उपवासाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. वरून अगदीच क्रिस्पी अशा झाल्यात, रंगही खूप छान आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी झालेली आहे ती आवाजावरून समजतच असेल. अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी ही जाळीदार पोकळ ही चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.